नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत स्वीट कॉर्न भेळ. त्यासाठी मी इथे मके सोलून घेतलेले आहेत दोन, एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे मोठा, 2 कांदे, थोडी कोथिंबीर, चवीनुसार लाल तिखट, चाट मसाला, काळे मीठ आणि लिंबू हे साहित्य आपण घेणार आहोत. हे मके आपल्याला पहिले पाण्यामध्ये वाफवून घ्यायचे आहेत. आता आपण मके पाण्यात वाफवून घेऊ. 5 मिनिटं हे मके आपल्याला पाण्यामध्ये वाफवून घ्यायचे आहेत आणि वाफवत असताना आपल्याला त्यात थोडे मीठ टाकायचे आहेत. आता आपले मके मस्त उकडले गेलेले आपण आता काढून घेऊ. आता आपण मक्यातले पाणी गाळणीवर काढून घेऊ. आता हे मके थंड झाल्यावर आपण भेळ बनवू. चला तर आता आपण भेळ बनवून घेऊ. सर्वात आधी आपल्याला स्वीट कॉर्न घ्यायचे आहेत. आता आपण याच्यात टाकणार आहोत बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, चवीनुसार लाल तिखट, एक चमचाभर चाट मसाला, काळे मीठ साठी. आपली स्वीट कॉर्न भेळ चटपट होण्यासाठी यात आपण लिंबू पिळून टाकणार आहोत. चला तर या मस्त भेळ खायला. आता आपण मिक्स करून घेऊ हे सगळं. खूप छान चटपट अशी मस्त झालेली भेळ आपली. मस्त आपली स्वीट कॉर्न भेळ तयार झालेली आहे. खूप छान मस्त सुगंध येतो भेळचा. या तर सर्वांनी खायला. आणि तुम्हाला माझे जर व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, म्हणजे माझे जे व्हिडिओ मी बनवणार आहे ते तुम्हाला दिसतील. आणि भेळ कशी झाली तेही मला सांगा. चला या तर मग मस्त स्वीट कॉर्न भेळ खायला.